एका ठिकाणी एका परिसरामध्ये राहणारी एक विवाहित महिला होती. त्या महिलेच्या मुलीचं सुद्धा लग्न झालं होतं आणि त्या महिलेला जावईसुद्धा आला होता. घरामध्ये आनंदाचं वातावरण होतं, सगळं काही सुरळीतपणानं सुरू होतं आणि ती महिला त्या जावयाबद्दल चांगल्या पद्धतीनं राहत होती, बोलत होती. मग एक दिवस अशाच पद्धतीनं तो जो जावई आहे तो सासूला म्हणला, चला आपल्याला एका ठिकाणी जायचं आहे, अशा पद्धतीनं प्रवास करायचा आहे. आता जावयाकडं फोर व्हीलर गाडी होती, तो सासूला घेऊन त्या गाडीमध्ये बसला आणि ती गाडी मोठ्या शहराच्या दिशेनं निघाली. पण मात्र काही अंतरावर गेल्यानंतर त्या जावयाची तब्येत गाडीमध्येच मोठ्या प्रमाणात बिघडली आणि त्यानं सासूला सांगितलं की माझी तब्येत बिघडली आहे, मला आता गाडी चालवता येत नाही, मला काय करावं लागेल, थोडा आराम करावा लागेल, म्हणून आपला कुठंतरी थांबावं लागेल. मग सासू म्हणे ठीक आहे, काही हरकत नाही, तुमची तब्येत जर खराब असेल तर या अशा अवस्थेमध्ये गाडी चालवू नका, गाडी कुठंतरी लावा, आपण काय करू या ठिकाणी आराम करू आणि मग पुढचा प्रवास करू. आता जावयाला सुद्धा तेच पाहिजे होतं. जावयानं जवळच्या एका लॉजवर नेऊन गाडी थांबवली, त्या ठिकाणी रूम बुक केली आणि लॉजमध्ये जाऊन झोपला. मग लॉजमध्ये जाऊन झोपल्यानंतर सासूसुद्धा सोबत होती. मग जावयाची तब्येत बरी नाही म्हणून सासू विचारत होती, काही घ्यायचं आहे का, काही मागवायचं आहे का. तेव्हा जावयानं स्वतःसाठी आणि सासूसाठी कोल्ड्रिंकसुद्धा मागवली आणि त्या कोल्ड्रिंकमध्ये गुंगीचं औषध जावयानं सासूच्या टाकलं आणि ती कोल्ड्रिंक सासूला प्यायला दिली. जशी सासूला प्यायला दिली, सासू बेशुद्ध झाली आणि बेशुद्ध झाल्यानंतर जावयानं सासूला बेडरूमवर पाडलं, तो तिच्या अंगावर पडला आणि घडलं एक धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली आहे घटना, हे आपलं अगदी सविस्तरपणे बघायचं आहे. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे उत्तर प्रदेशातील ग्रेटर नोएडामध्ये घडलेली संपूर्ण घटना आहे. आणि या ठिकाणी या परिसरामध्ये राहणारी एक विवाहित महिला आहे. त्या महिलेच्या मुलीचं लग्न झालेलं होतं, तिला जावई आला होता आणि तो जावई त्या सासूला घेऊन ग्रेटर नोएडावरून दिल्लीच्या दिशेनं निघाला होता. मग वाटेमध्येच त्याची तब्येत खराब झाली आणि त्यानं रूम बुक केली. मग रूम बुक केल्यानंतर त्यानं सासूला कोल्ड्रिंक प्यायला दिलं, त्याच्यामध्ये गुंगीचं औषध टाकलं, म्हणजे काहीतरी त्याच्यात गोळ्या टाकल्या आणि त्या गोळ्यामुळं त्या महिलेला नशा आली, ती बेशुद्ध झाली. मग ती बेशुद्ध झाल्यानंतर त्यानं तिला बेडवर टाकलं, तिच्या अंगावर पडला आणि ती बेशुद्ध अवस्थेमध्येच त्या सासूसोबत सगळं काही मनमोकळेपणानं केलं. पण मात्र जेव्हा ती सासू शुद्धीवर आली तेव्हा तिला घडलेला संपूर्ण प्रकार लक्षात आला, कारण की तिच्या अंगावर कुठल्याही पद्धतीचे कपडे नव्हते, काही नव्हते.
त्यामुळं सासूच्या घडलेला संपूर्ण प्रकार लक्षात आला. मग सासूनं जावयाला जाब विचारायला सुरुवात केली, ती त्याला भांडू लागली. तेव्हा जा तो जावई म्हणला, जास्त काही भांडू नका, बोलू नका आणि जो काही प्रकार घडलाय तो कोणाला सांगू नका. जर तो कोणाला सांगितला तो सगळा काही प्रकार घडलाय त्याचा मी व्हिडिओ रेकॉर्ड केलाय, त्याचे काही व्हिडिओ आणि फोटोसुद्धा काढलेले आहेत, ते सोशल मीडियावर समाज माध्यमांवर व्हायरल होतील, आजूबाजूच्या लोकांना संपूर्ण घटना कळेल. त्यामुळं ही गोष्ट, ही घटना कोणाला सांगू नका, नाहीतर तुमचे व्हिडिओ व्हायरल करेल, अशी थेट धमकी जावयानं सासूलाच दिली. आता सासूला काहीही बोलता येत नव्हतं. एकीकडे जावयाच्या विरोधात बोलावा, आवाज उठवावा तर तिच्या लेकीचं म्हणजे मुलीचं आयुष्य खराब होईल, तिचं आयुष्य बरबाद होईल, हिचं तर झालंच आहे, कारण की जावयानं नको ते कृत्य तिच्यासोबत केलं आहे. मग या सगळ्या गोष्टींचा विचार केल्यानंतर सासू त्या ठिकाणी शांतच बसली आणि घडलेला कोण कोण प्रकार कोणालाही सांगितला नाही. बघता बघता काही दिवस निघून गेले, पण मात्र तो जो जावई आहे त्याचं जेव्हा जेव्हा सासूवर मन यायचं तेव्हा तो सा सासूबरोबर त्याच पद्धतीनं करायचा आणि ते व्हिडिओ व्हायरल करण्याची धमकी द्यायचा. आता हा जो प्रकार आहे तो वारंवार वारंवार त्या सासूसोबत घडत होता आणि ती सासू सहन करत होती. हद्द तर तेव्हा झाली जेव्हा त्या जावयानं त्या सासूच्या संपत्तीमध्ये वाटा मागायला सुरुवात केली, तिचे काही कागदपत्र जमिनीचे घेतले आणि तिलाच त्या ठिकाणी हक्क मागू लागला. तेव्हा मात्र त्या सासूला ही संपूर्ण गोष्ट सहन झाली नाही आणि तिनं तात्काळ जवळचं पोलीस स्टेशन गाठलं आणि जावयाविरोधात रीतसर तक्रार दाखल केली, फिर्याद दाखल केली. आता या तक्रारीनुसार पोलिसांनी गांभीर्यानं दखल घेतलेली आहे आणि या संपूर्ण प्रकरणाचा तपास पोलीस खरंच क करत आहेत. परंतु सध्या समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये ज्या पद्धतीनं घडतंय त्याच्यावर तुम्हाला काय वाटतंय हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेचच सबस्क्राईब करायला विसरू नका.